Pahalgam हल्ला आणि pakistan विरोधातील कारवाईच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये आज बैठकांचं सत्र आहे. पंतप्रधान narendramodi यांच्याकडून एकाच दिवसात चार महत्त्वाच्या बैठकांचं आयोजन केलं गेलंय. पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेट सुरक्षा समितीची बैठक होणार आहे. कॅबिनेट बैठकीनंतर केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक आहे. राजकीय आणि आर्थिक बाबींवर मंत्रिमंडळ समिती विशेष बैठक घेणार आहे. पंतप्रधान मोदींच्या आज अनेक महत्त्वाच्या बैठका आहेत. पहिली बैठक ही सुरक्षा समितीसोबत होईल, मग केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक असेल आणि मग मंत्रिमंडळ समितीची बैठक होणार आहे. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय, विशेषतः pakistan विरोधात या सगळ्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर काही महत्त्वाचे निर्णय समोर येतील अशी अपेक्षा आहे. या संदर्भात संदर्भातले आणखी काही तपशील आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. pakistan विरोधात कारवाईसाठी आज महत्त्वाच्या बैठक आहेत. कॅबिनेट सुरक्षा समितीची बैठक आज पार पडणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची सुद्धा आज बैठक आहे. राजकीय बाबींवरील मंत्रिमंडळ समितीची सुद्धा बैठक आहे. आर्थिक व्यवहार मंत्रिमंडळ समिती बैठक सुद्धा आजच होणार आहे.